नमस्कार. त्यानंतर मात्र रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या दिल्ली टीमची सुरुवात मात्र काही चांगली झाली नाही, कारण डेव्हिड वॉर्नर हा 8 बॉलमध्ये 10 रन बनवून शेफर्डच्या बॉलिंगवर हार्दिक पांड्याच्या हाती कॅच आउट झाला. त्याने एक चौकार व एक षटकारही मारला होता. मग त्यानंतर खेळायला आलेला पृथ्वी शॉ आणि अभिषेक पोरेल या दोघांनाही मॅच चालू ठेवत स्कोर वाढवत होते आणि ते दोघेही चौकार आणि षटकार मारत होते. मात्र जसप्रीत बुमराच्या एका यॉर्कर बॉलवरती पृथ्वी शॉ हा क्लीन बोल्ड आउट झाला. त्याने खेळत असताना 40 बॉलामध्ये 66 रन केले. त्यासाठी त्याने 8 चौकार व 3 षटकारही मारले.
तर इकडे दुसऱ्या साईडला खेळ टिकवून ठेवत असलेला अभिषेक पोरेल हा पुन्हा एकदा जसप्रीत बुमराच्या बॉलिंगवर डेव्हिडच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 31 बॉलमध्ये 41 रन बनवले. त्यासाठी त्याने 5 चौकारही मारले.
मग त्याच्यानंतर खेळायला आलेला रिषभ पंत आज काही करू शकला नाही, कारण तो गॉडजेच्या बॉलिंगवर पांड्याच्या हाती कॅच आउट झाला. त्याने फक्त एकच रन बनवला. तर इकडे दुसऱ्या साईडनी गेम सावरत खेळत असलेला स्टब याने आपले 19 बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण केले. त्यासाठी त्याने 3 चौकार व 6 षटकारही मारले. मग इकडे अक्षर पटेल स्ट्राईकला आल्यानंतर त्याने एक बॉल मारला, मात्र 2 रन काढण्याच्या नादात तो ईशान किशनच्या हाती रनआउट झाला. तर त्यानंतर खेळायला आलेला ललित हा शॉट मारण्याच्या नादात कोटजेच्या बॉलिंगवर ईशान किशनच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 3च रन बनवले. मात्र त्यानंतर इम्पॅक्ट प्लेअर म्हणून खेळायला आलेला कुशाग्र हा शॉट मारण्याच्या नादात कोटजेच्या बॉलिंगवर तिलक वर्माच्या हाती कॅच आउट झाला. मग त्यानंतर खेळायला आलेला रिचर्डसन हा सुद्धा शेवटच्या बॉलवर शॉट मारण्याच्या नादात कॉटजेच्याच बॉलिंगवर रोहित शर्माच्या हाती कॅच आउट झाला. त्याने 2 रन बनवले आणि त्यामुळे मुंबई इंडियन्स ही मॅच 29 रनाने विजयी झाली. तर इकडे ट्रिस्टन स्टब हा 25 बॉलामध्ये 71 रन बनवून not out राहिला. त्याने 3 चौकार व 7 षटकारही मारले आणि त्यामुळे दिल्लीचा स्कोर हा 20 ओव्हरमध्ये 205 वर 8 विकेट असा झाला. तर गॉडजेच्या लास्टच्या ओव्हरला 3 विकेट मिळाले. तर मुंबई इंडियन्सतर्फे शेफर्ड याला 1 विकेट, बुमराला 2 विकेट व कॉटझीला 4 विकेट मिळाले. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.